एम डी एच चणा मसाला.
आता छोले असो किंवा चवळी, पांढरे चणे असो किंवा काळे चणे, सगळं काही कमाल बने.
M D H, M D H.
नमस्कार, मी वृषाली पाटील. आज आपल्या सोबत जोडलेले आहेत उच्च व तंत्रशिक्षण मंत्री Chandrakant Patil. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी
नमस्कार.
सर, माझा पहिला प्रश्न आहे, राज्यात सध्या हिंदी भाषा सक्तीवरून जो वाद सुरू आहे आणि त्यावर उच्च व तंत्रशिक्षण मंत्री म्हणून आपलं काय मत आहे?
नाही, मुळात हिंदी भाषेची सक्ती केली आहे हा समज जो आहे तो चुकीचा आहे, गैरसमज आहे. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस साली या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजींनी जे लॉन्च केलं किंवा म्हणूया की एका अर्थाने देशापुढे प्रस्तुत केलं, त्याच्यामध्ये प्रत्येक माणसाला तीन भाषा याव्यात. एक त्याच्या राज्याची म्हणजेच त्याची मातृभाषा, जसे महाराष्ट्रामध्ये मराठी, दुसरी जगभरामध्ये कम्युनिकेशन लँग्वेज, संवादाची एक सर्व अधिकांश लोक वापरतात अशी इंग्लिश भाषा, की ज्याच्यामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जरी पाठ्यपुस्तकं म्हणजे अगदी सायन्सचीसुद्धा, इंजिनिअरिंगसुद्धा, पॉलिटेक्निकसुद्धा मराठीत करावीत असा आग्रह धरला असला तरी अजूनही विद्यार्थी जगभरामध्ये शिक्षणासाठी जाण्यासाठी इंग्रजीमधून शिक्षणाला प्राधान्य देईल. त्यामुळे दुसरी कम्युनिकेशन लँग्वेज इंग्लिश आणि तिसरी लँग्वेज कोणतीही शिका, हिंदीचं काही सक्ती नाही आहे, कोणतीही शिका, तर ती हिंदी शिकण्याला प्राधान्य लोक देतील. याचं कारण तीसुद्धा देशामध्ये अन्य राज्यामध्ये प्रामुख्याने उत्तर भारतामध्ये जाण्यासाठी ती एक कॉमन लँग्वेज आहे, ती कम्युनिकेशन लँग्वेज आहे. तर अशी एखादी तिसरी भाषा देशभरामध्ये जाण्यासाठी, देशभरातल्या काही गोष्टी समजून घेण्यासाठी उपयोगी असेल तर ती तो शिकणार आहे, त्याला विरोध करण्याचं कारण नाही. त्यामुळे सक्तीचा शब्द कुठून आला हेच मला काही कळत नाही.
नक्कीच. याच मुद्द्यावर राज ठाकरे यांनी जी भूमिका घेतलेली आहे, जो इशारा सरकारला दिलेला आहे, त्यावर काय प्रतिक्रिया?
नाही, माझं म्हणणं की राजसाहेब हे खूप चांगले नेते आहेत, खूप गोष्टी त्या परखडपणे मांडतात, पण या विषयात मला असं वाटतं की थोडं माननीय मुख्यमंत्री महोदयांबरोबर बसून त्याने ही भूमिका समजून घेण्याची आवश्यकता आहे किंवा हिंदीची सक्ती कोणी केली नाही, पण मग जर आपला इंग्रजीला विरोध नाही का, तर स्वाभाविक आहे की ती एक जगभराची कम्युनिकेशन लँग्वेज आहे, संवादाचं ते एक मोठं माध्यम आहे, बहुतांश लोक इंग्रजी बोलतात. तसं भारतातही बहुतांश राज्य ही हिंदी भाषिक आहेत आणि मग वेगवेगळ्या कारणाने हिंदी भाषिक राज्यांमध्ये जाताना, हिंदी भाषिक साहित्य समजून घेताना हिंदी आपल्याला यावी यात अडचण असण्याचं काही कारण नाही. ती शिकली नाही, ती घेतली नाही ना तर तुम्हाला डिग्री मिळणार नाही अशी सक्ती आहे का? तर ती सक्ती चुकीची आहे. पण राजसाहेब हे इतके मोठे नेते आहेत, ते थोडे प्रोॲक्टिव्ह म्हणजे स्वतः पुढे येऊन बऱ्याच गोष्टी म्हणणारे आणि करणारे आहेत, त्यांनी लवकरात लवकर ह्या विषयातली स्पष्टता करून घेतली पाहिजे. किंवा माननीय मुख्यमंत्री महोदयाने तर किमान ह्या आठवड्यात दहा वेळा म्हटलं आहे, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांची स्पष्टता करून द्यावी असं म्हणणंही काही बरोबर नाही, कारण ते सारखे ते मांडतायत. अरे हो, कोणी सक्ती केली आहे? कोण म्हणते की हिंदी नाही घेतली तर पदवी पूर्ण होणार नाही आहे?
नक्कीच. चंद्रकांतजी, यंदापासून नवीन शैक्षणिक धोरण लागू होणार आहे आणि त्याची अंमलबजावणी नेमकी कशी होणार आहे?
नाही, यंदापासून नाही, दोन हजार वीस सालीच नवीन शैक्षणिक धोरण घोषित झालं. त्यावेळेला राज्यामध्ये उद्धवजींचं सरकार होतं, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार होतं. महाविकास आघाडीने असं ठरवलं होतं की जे केंद्र ठरवेल त्याच्या विरुद्ध आम्ही करणार. त्यामुळे नवीन शैक्षणिक धोरण केंद्राने घोषित केलं आणि आम्ही नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी करणार आहे. बावीसला एकनाथजी मुख्यमंत्री झाले, महायुतीचं सरकार आलं आणि नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी तेव्हापासून सुरू झाली. महाराष्ट्रामध्ये तर गेल्या जूनमध्येच आम्ही सगळ्या विद्यापीठांना, महाविद्यालयांना आग्रह धरला की नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी ही आपापल्या महाविद्यालयात केलीच पाहिजे. त्याच्या आधीच्या वर्षी तर आम्ही स्वायत्त महाविद्यालय, विद्यापीठातली पी जी सेंटर्स असं जवळजवळ सतराशे ठिकाणी हा आग्रह धरला. आणि आता महाराष्ट्रामध्ये उच्च शिक्षणामध्ये, तुम्ही शालेय शिक्षणाचं म्हणत असाल तर या वर्षीपासून सुरू होणार आहे, बरोबर आहे.
हं.
उच्च शिक्षणामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाची धोरणाची अंमलबजावणी गेली तीन वर्ष सुरू आहे.
हं.
मग त्याच्यामध्ये मातृभाषेतून पुस्तकं करणं, मातृभाषेतून म्हणजे मराठीतून प्रश्नपत्रिका लिहिण्याचं स्वातंत्र्य असणं, त्याच्यानंतर शंभर मार्क शंभर मार्कांचा अभ्यासक्रम असेल, डिग्री असेल, तर त्याच्यामध्ये सत्तर हे ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला नाविन्य मिळवायचं आहे त्याच्यासाठी, आणि तीस मार्क अन्य फॅकल्टीचं आपल्याला ज्ञान असावं, जेणेकरून आपण बहुश्रुत होऊ, बहुआयामी होऊ, व्हर्सटाईल आपली पर्सनॅलिटी होईल. मग त्या तीस टक्क्यामध्ये सुद्धा त्या त्या कॉलेजमध्ये काही विषय नसतील तर एका कॉलेजमध्ये सत्तर टक्क्याचा अभ्यासक्रम तर अन्य कॉलेजेसशी टायअप करून उरलेला तीस टक्क्याचा अभ्यासक्रम. असं नवीन शैक्षणिक धोरणाचा व्यवसायाभिमुख शिक्षण म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज असायला पाहिजे, मातृभाषेतून शिक्षण, आपल्या परंपरेचा अभिमान जागृत करणं, या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत याची अंमलबजावणी महाविद्यालयीन क्षेत्रामध्ये गेली तीन वर्ष सुरू आहे. आता अशा स्टेजला महाविद्यालयीन क्षेत्रामध्ये आपण आलो की नवीन शैक्षणिक शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी नाही असं महाविद्यालय किंवा विद्यापीठ असू शकत नाही. शाळेत मात्र, शालेय शिक्षणात मात्र यावर्षी सुरुवात होत आहे.
हं. मुलींच्या संदर्भात राज्य सरकारने जो महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, म्हणजे त्यांचं शिक्षण पूर्णपणे माफ होणार, त्याची नेमकी सद्यस्थिती काय आहे?
आत्ताच अगदी गेल्या आठवड्यात मी या वर्षीचा आढावा घेतला, कारण साधारणतः जून जुलै ऑगस्ट ॲडमिशन्स होण्यात जातात, सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर त्यांची फी कॉलेजेसने घेतली नाही त्याची मागणी करण्यात जातात आणि जानेवारी फेब्रुवारी मार्चला ही रिएम्बर्समेंट म्हणून प्रतिपूर्ती आपण करतो. आणि त्यामुळे एप्रिल मेमध्येच त्याचा आढावा घेत असतो. आढावा घेत असताना साधारणतः पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग ज्याला प्रोफेशनल कोर्सेस म्हणतो आपण, मग त्याच्यामध्ये आर्किटेक्चर येईल, मग लॉ येईल, एम बी ए येईल, अशा एक लाख चार हजार विद्यार्थिनींना या शंभर टक्के फी माफीचा फायदा मिळाला. नाईंटी नाईन पर्सेंट ठिकाणी त्यांना भरावं लागलं नाही, त्यांच्या कॉलेजेसना प्रतिपूर्ती रिएम्बर्समेंट मिळाली. एक टक्का ठिकाणी असं झालं की मुलींना भरण्याचा आग्रह धरला गेला, पण नंतर ती मुलींच्या अकाउंटला गेली. आणि ज्याला आपण जनरल कोर्सेस म्हणतो, आर्ट्स सायन्स कॉमर्स वगैरे, अशा कोर्सेसच्या एक लाख छत्तीस हजार विद्यार्थिनींना हा लाभ झाला. अशा दोन लाख चाळीस हजार विद्यार्थिनींना शंभर टक्के मुलींना फी माफ याचा फायदा याला झाला. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये त्रेपन्न हजार विद्यार्थिनी या महाविद्यालयीन शिक्षणामध्ये नवीन आल्या, प्रामुख्याने प्रोफेशनल कोर्सेसमध्ये नवीन आल्या. कारण आर्ट्स सायन्स कॉमर्सची फीज मुळात आठशे बाराशे असते, पॉलिटेक्निकची आठ हजार असते, इंजिनिअरिंगची अठरा हजार असते, मेडिकलची चौऱ्याऐंशी हजार असते, एम बी एची साठ हजार असते. त्यामुळे त्या फीजनाच ही आवश्यकता होती. त्यामुळे प्रोफेशनल कॉलेजेसमधलं विद्यार्थिनींचं प्रमाण यावर्षी त्रेपन्न हजारने वाढलं, हे आकडेवारीतून लक्षात आलं.
हं. तुम्हीच या संदर्भात काही महाविद्यालयांना सरप्राईज भेटी दिल्या होत्या, त्यावेळी फी माफीच्या अंमलबजावणी संदर्भात काही अडचणी येत होत्या, त्या निस्तरल्या गेलेल्या आहेत का? काय अनुभव?
एक तर काय झालं आहे की एक जशी फी माफी आहे, मग ती पन्नास टक्के मुलांना आहे, शंभर टक्के मुलींना आहे, मुलांनाही आहे पन्नास टक्के. दुसरी आहे ती निर्वाह भत्ता आहे की ज्याच्यामध्ये हॉस्टेल नाही मिळालं तर मोठ्या शहरांमध्ये दरमहा सहा हजार आणि दहा महिन्याचं वर्ष धरलं तर साठ हजार मिळते. अशा अनेक गोष्टींची मुलांना माहितीच नाही. आणि त्यामुळे ज्यावेळेला मी काही कॉलेजेसमध्ये भेटी दिल्या त्याच्यामध्ये समाधानाची बाब अशी की बहुतांश ठिकाणी शंभर टक्के फी माफीची अंमलबजावणी झाली होती, पण निर्वाह भत्त्याची झाली नव्हती. म्हणून मग मी प्रत्येक कॉलेजला हा आग्रह धरला की त्या त्या कॉलेजमध्ये प्रामुख्याने महिला प्राध्यापिका ही नोडल ऑफिसर असली पाहिजे, तीन चार मुली आणि मुलं अशांचं एक त्यांचं मंडळ तयार झालं पाहिजे आणि त्या कॉलेजमध्ये वारंवार ह्या मिळणाऱ्या सुविधा ज्या आहेत त्या सुविधांची माहिती देण्याची व्यवस्था असली पाहिजे. एखाद्या मुलीला काही ना काही कारणाने ती सुविधा मिळत नाही तर तिला कंप्लेंट करण्यासाठी एक फोरम असलं पाहिजे. आणि आत्ता वेल इन ॲडव्हान्स आम्ही सगळ्या कॉलेजेसना हे परिपत्रक दिलं आहे आणि जॉईंट डिरेक्टरची जबाबदारी असते की त्याच्या अंडर ही साधारण दोनशे अडीचशे कॉलेजेस येतात, त्याने या दोनशे अडीचशे कॉलेजमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये याचा आढावा घेतला पाहिजे की बा नोडल ऑफिसर अपॉइंट झाला आहे की ना, कमिटी अपॉइंट झाली आहे ना, मुलींना फी भरण्याची सक्ती केली जात नाही ना. आता त्यातलं कन्फ्युजन काय आहे की आपण ट्युशन फी आणि परीक्षा फी याची शंभर टक्के परिपूर्ती करण्याचा निर्णय केला. या व्यतिरिक्त कॉलेजमध्ये अदर फीज नावाने एक दहा बारा आयटम असतात. म्हणजे गॅदरिंग फी असते, त्याच्यामध्ये मॅगझिन फी असते, त्यात जिमखाना फी असते. तर या फीजना आपण अजूनही शंभर टक्के प्रतिपूर्ती रिएम्बर्समेंट दिलेली नाही. आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी कॉलेज म्हणतं काय की ही फी नका भरू जी आम्हाला कॉलेज सरकारकडून मिळणार आहे, पण ही फी भरल्याशिवाय ॲडमिशन नाही देणार. तर यावर यावर्षी एक प्रयत्न चालला आहे की ही अदर फीसुद्धा आपल्या मूळ ट्युशन फीमध्ये जोडता येईल का, आणि ती मूळ फीमध्ये जोडून ती सुद्धा शुल्क नियंत्रणमध्ये आणता येईल का, की शुल्क नियंत्रणाने ठरवावं की अदर फी किती असेल, मग ती फी सुद्धा सरकार भरणे लागेल.
हं.
आणि मग मात्र मुलींना मुलांना पन्नास टक्के शंभर टक्केसाठी कॉलेज अडवू शकणार नाही.
हं. पण काही शिक्षण संस्था
आत्ता आहे ती सक्ती अदर फीजची आहे.
हं. काही शिक्षण संस्था किंवा महाविद्यालय आपण पाहिली तर मुलींच्या फी माफी संदर्भात एक आडमुठी भूमिका घेतात, तर सरकार म्हणून नेमकी काय कारवाई केली जाणार आहे?
नाही नाही गेल्या वर्षी अशा ज्या ज्या ठिकाणी तक्रारी आल्या त्या ठिकाणी लगेच जॉईंट डायरेक्टरचा जाणं होणं, त्यांना दटावणं, मुलींकडून घेतलेली फी परत करायला लावणं असं बऱ्याच ठिकाणी झालं. बऱ्याच वेळेला सुद्धा पालकसुद्धा या भूमिकेत असतात ना, कशाला उगाच पंगा घ्या, ते भरतात, ती त्या मुलींच्या अकाउंटला परत येते. म्हणजे either these or that fee नाही, पण जूनमध्येच ती घेता कामा नये. मग कंप्लेंट आली तर आम्ही त्या ते काही कंप्लेंट आल्यामुळे तर मी गेलो, मी थडुबनला गेलो, इथे गरवारेला गेलो, त्याच्यानंतर मुंबईत प्रामुख्याने विद्यालंकार असे तीन चार ठिकाणी मी गेलो. आणि जवळ नव्याण्णव टक्के ठिकाणी पुन्हा तेच कन्फ्युजन लक्षात आलं की फीचं कंपल्शन त्यांनी अदर फीजचं झालं. आता ती बऱ्याच वेळेला ट्युशन फीपेक्षा जास्त आहे आणि ती विद्यापीठाने त्याचं शुल्क नियंत्रण केलं पाहिजे, ते केलं जात नाही असं लक्षात आलं. म्हणून मग असा एक प्रस्ताव आला आहे, आता इतक्या घाईने कसा इम्प्लिमेंट होईल माहीत नाही, पण पुढच्या वर्षी तर शंभर टक्केच करू की ती अदर फीसुद्धा शुल्क नियंत्रणमध्ये आणून मॅगझिन फी दो या कॉलेजला दोनशे, त्या कॉलेजला सहाशे कशा सहाशे कशासाठी, जिमखाना फी या कॉलेजला शंभर रुपये, त्या कॉलेजला बाराशे कशासाठी, असं शुल्क नियंत्रणमध्ये आणू, ते ट्युशनमध्ये जोडू आणि ती पण रिएम्बर्समेंट आपण करायला लागू. मग तो मुलींना कुठल्याच कारणाने अडवणूक त्यांची होणार नाही.
नक्कीच. कमवा व शिका ही योजना सध्या महाविद्यालयांमध्ये लागू आहे, मात्र मुलींसाठी ही योजना राबवावी यासाठी तुम्ही स्वतः कोल्हापुरात त्याचा पायलट प्रोजेक्ट जो आहे तो देखील राबवला. याची राज्यात अंमलबजावणी नेमकी कधी आणि कशी होणार आहे?
मी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एका फार्मसी कॉलेजमध्ये प्रामुख्याने <clears throat> राधानगरीमध्ये अभिजित तायशेट्टे आणि त्याची बायको म्हणून खूप चांगलं मुलींचं फार्मसी कॉलेज चालवतात. काही बसेस त्यांनी सी एस आरमधून मिळवल्या, मी पण त्यांना एक मिनिट दिली आणि मुलींना कमी पैशामध्ये गावाकडून कॉलेजपर्यंत आणतात. तिथे मी हा प्रयोग केला. मी त्यांना म्हटलं मी दरमहा पन्नास हजार रुपये तुम्हाला देईन, तुम्ही पन्नास मुलींना एक एक हजार रुपये दिले पाहिजेत आणि काम मात्र तुम्ही करून घ्या. मी त्यातल्या सत्तावीस मुलींना ते सत्तावीस हजार देऊ शकले दोन तीन महिने सलग. त्यामुळे आनंद व्यक्त करायला गेलो होतो. त्यावेळेला मी घोषणा केली आहे की सरकारसुद्धा पाच लाख मुलींना दोन हजार रुपये दरमहा देऊ शकेल का, यावर मी काम करतो आहे. साधारणतः त्याच्यातून आपल्याला एक शंभर कोटी रुपये लागतील. पण मग फी जसं ट्युशन फी सरकारने माफ केली, अदर फीजही माफ करण्याच्या दिशेने आपला प्रयत्न आहे. जर आपण निर्वाह भत्ता आपण देतोच आहे दरमहा सहा हजार मोठ्या शहराला, दरमहा चार हजार त्याच्यापेक्षा छोटी शहरं जी असतात जळगावसारखी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तालुका केंद्रामध्ये सुद्धा दरमहा अठ्ठावीसशे हे आपण देतो. तसं दरमहा दोन हजार रुपये कमवा शिकामध्ये मिळाल्या तर श्रमाचंही महत्त्व कळेल आणि एक पॉकेट मनी ॲडिशनली मिळेल. म्हणजे हॉस्टेलही फ्री मिळालं, जेवणही फ्री मिळालं, फी पण भरावी लागली नाही आणि दोन हजार रुपये दरमहा पॉकेट मनी मिळणार असेल आणि त्याच्यामध्ये श्रमाचा आनंद मिळणार असेल, श्रमाचा अनुभव मिळणार असेल तर मुलींची संख्या आणखीन वाढेल. पण अजूनही त्याचं कॅल्क्युलेशन कॉलेजेसमध्ये हा प्रश्न पडला आहे त्यांना. जसं माझ्या ह्या अभिजित तायशेट्टेच्या नावाच्या मित्राला पहिला हा पटला की अरे तू दरमहा हजार रुपये देशील, मी त्यांना देईन, पण त्यांना काम काय देऊ. पण हळूहळू त्यांची मुलगी त्यात इन्व्हॉल्व झाली आणि खूप कामं त्यांनी निर्माण केली. कॉलेजच्या लायब्ररीमध्ये काही मुली काम करतात, कॉलेजची खूप चांगली कॅन्टीन आहे त्याच्यामध्ये काम करतात, हॉस्टेलमध्ये काम करतात. मी त्यांना म्हटलं नाही, कॉ कॅम्पसच्या बाहेर पण काम द्या. एखाद्या वस्तीत दोन मुलांना शिकवणं, दोन तास शिकवले, साठ दुने एकशे वीस, एकशे वीस रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले. एखादं प्रौढ शिक्षा वर्ग, त्या गावातलं प्राथमिक आरोग्य केंद्र, गावातली प्राथमिक शाळा, not necessary कॉलेजच्या कॅम्पसमध्ये काम पाहिजे. अशा वेगवेगळ्या सामाजिक संस्था, तिथे तुम्ही काम द्या, काउंटिंग करा आणि त्याचे साठ रुपये पर तास याप्रमाणे पैसे द्या. दोन हजाराच्या आसपास ती अमाऊंट झाली पाहिजे असं माझं एक आयडियल उद्दिष्ट आहे. मग तर मुलींच्या शिक्षणामध्ये तिची इच्छा नसेल तरच ती शिकणार नाही, अदरवाईज तिने न शिकण्याचं काही कारण असते.
नक्कीच. चंद्रकांतजी, तुमच्याकडे जे खातं आहे उच्च व तंत्रशिक्षण, त्या विभागात झिरो डिपेंडन्सी करण्याचा तुम्ही विचार करत आहात, याची नेमकी परिस्थिती काय?
झिरो पेंडन्सीचा आत्ताची स्थिती ही जवळजवळ हंड्रेड पर्सेंट झिरो पेंडन्सीकडे आम्ही चाललो. प्रामुख्याने झिरो पेंडन्सी आम्हाला कुठे इम्प्लिमेंट करायला लागते तर जॉईंट डायरेक्टरच्या ऑफिसमध्ये, त्या जॉईंट डायरेक्टरच्या अंतर्गत येणाऱ्या जिल्ह्यातल्या कॉलेजेसच्या प्राध्यापकांचे प्रश्न, नॉन टीचिंगचे प्रश्न, कॉलेजच्या प्राचार्यांचे प्रश्न, म्हणजे मग नव्याने रिक्रुटमेंट झाली, पगार सुरू करणे, नवीन सब्जेक्ट सुरू झाले, त्या कॉलेजच्या प्राध्यापकांचा वर्कलोड कॅल्क्युलेट करणं, रिटायरमेंट, पेन्शन, आणि याचे खूप विषय पेंडिंग होते. आणि मी खूप आरडाओरडा गेले तीन चार महिने करून दावा माझा असा आहे की जवळजवळ जवळजवळ जवळ आणि ते ऑनलाईन करून टाकलं सगळं. कॉलेजमध्ये आमच्या जॉईंट डायरेक्टरच्या ऑफिसमध्ये चकरा मारत बसण्याचं काही कारण नाही. आणि त्या ऑनलाईनला इमिजिएट दिवसा दोन दिवसामध्ये थ्रेश आउट केलं पाहिजे. असा दावा करता येईल की जवळजवळ हे ऐंशी नव्वद टक्के आता पेंडिंग प्रकरण संपत येईल. नवीन नवीन रोज निर्माणच होत राहतील. रिटायर झाले चार प्राध्यापक एका त्या विभागामध्ये, एका वर्षी दोन चार दोन चारशे प्राध्यापक रिटायर होतात, पण त्यांची पेन्शनचे प्रकरणं येतात. रिक्रुटमेंटचा विषय आपल्याकडे वीस वर्षांनी झाला, पुन्हा आता गॅप आहे. परंतु प्राध्यापकांचा वर्कलोड ठरवणं, क्लॉकवर बेसिसवर शिकवणाऱ्या प्राध्यापकांचं त्या महिन्यामध्ये किती तास शिकवले गेले, त्यांचं मानधन कॅल्क्युलेट करणं, अशी खूप कामं आहेत. ऑनलाईनने आता ही पेंडन्सी संपत जाईल.
हम्म. नक्कीच. सग-, सध्या आपण पाहतोय सर्वच क्षेत्रात ए आयचा वापर करण्याची सुरुवात झाली. त्या संदर्भात यासाठी स्वतंत्र विद्यापीठाची निर्मितीही करण्याचा सरकारने निर्णय घेतलाय. त्याची प्रत्यक्ष सुरुवात कधी होणार?
एकतर प्रत्येक महाविद्यालयामध्ये ए I base, कारण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये फ्लेक्झिबिलिटी मिळाली.
हम्म.
तुम्हाला विद्यापीठाने दिलेले कोर्सेसच शिकवायला पाहिजे असं कंपल्शन नाही. तर तुम्ही तुमच्या तुमच्या कॉलेजेसमध्ये खूप ए आय हे तर फार मोठा विषय झाला, पण ते काही स्किल <coughs> सॉरी स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस सुरू करू शकता, काही भाषा नवीन शिकवण्याचा प्रयत्न करू शकतात, योगासन करू शकतात, मेडिटेशन करू शकतात. तर या सगळ्याच्या बरोबरीने मोठ्या प्रमाणावर आपण जर त्या त्या ठिकाणी ए आयचं प्रशिक्षण म्हणजे निदान तोंड ओळख सुरू करू शकतो ते करा असं म्हटलं आहे. विद्यापीठाच्या विषयामध्ये मी आणि Ashish Shelar, I T minister आणि हायर एज्युकेशन मिनिस्टर, अशी आमचा एक अभ्यासगट तयार झाला आहे, वर्किंग ग्रुप तयार झाला आहे. आणि आम्ही या जूनमध्ये नाही फार करू शकलो, खूप तयारी करायला लागेल, पण एखाद्या वर्षाच्या मध्यावर सुद्धा पण ए I university करू शकू. त्याला काही अकॅडमिक कॅलेंडर असण्याचं काही कारण नाही, ते करू शकू असं मला वाटतं.
नक्कीच. माझा एक शेवटचा प्रश्न आहे, ए आय सोबतच दिव्यांगांसाठी देखील स्वतंत्र विद्यापीठाची निर्मिती करण्याचा विचार सरकार करतंय, त्याची अंमलबजावणी नेमकी कधीपासून होईल?
ते दिव्यांग विद्यापीठाच्या बाबतीमध्ये एक कमिटी फॉर्म होऊन खूप बैठका होऊन मसुदा तयार झाला. माजी आमदार बच्चू कडू, माजी मंत्री बच्चू कडू यांचा आग्रह होता की ते अमरावतीला करावं, अमरावतीला करावं का एखाद्या जरा पुणे मुंबईच्या जवळ करावं, अशा याच्यामध्ये नवीन निवडणुका लागल्या. नवीन निवडणुकांमध्ये यश मिळून सरकार पुन्हा फॉर्म झालं आहे. पण तो जो मसुदा म्हणजे मधल्या काळात आम्ही मराठी भाषा विद्यापीठ पूर्ण ॲक्टिवेट केलं रिद्धपूरला, अमरावतीजवळ. ते असंच दोन वर्षापूर्वी आम्ही सुरू केलं, पण ते थोडं अडखळत चाललं होतं, तर ते फुल फ्लेज सुरू झालं. दिव्यांगाचं मात्र गती मिळालेली नाही, पण सगळं तयार आहे की नेमके कोणते कोर्सेस असावेत, किती वर्षाचे असावेत, त्याचे certificate course, diploma course, degree course यांचं स्वरूप काय असावं, थोडी जागा नक्की करणं आणि इन्फ्रास्ट्रक्चर सगळ्यात महत्त्वाचं याचा विषय मागे पडला आहे.
नक्कीच लवकरच हेही सुरू होईल अशी अपेक्षा आम्ही वर्तवतो आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही टीव्ही नाईनशी बोललात त्यासाठी.
हो हो हो.
वाह,
काय आता मिळाली का चव?
होय तर, आत्ता मिळाली खरी चव. एम डी एच चंकी चाट मसाला, जीवनाला खऱ्या चवीचे रंग.
असली मसाले साथ सच M D H M D H.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.